असं म्हणतात, पंढरपूरचे पांडुरंग 5 दिवस पंढरपुरात नसून इथं येतात.
ओ दिव्य सोहळा पाहुनी
का असं समजलं जातं की माघशुद्ध दशमी ते माघशुद्ध पौर्णिमा हे पांडुरंग हे कडूस गावामध्ये विश्रांती करता येतात आणि तुम्ही कुठेही बघाल तर सगळीकडे तुम्हाला पांडुरंग आणि रुक्मिणी हेच मूर्ती बघायला मिळतील. आपल्या इथे ज्या मूर्ती आहेत ह्या तुकाराम महाराजांनी प्रसादिक मूर्ती आपल्याला दिलेल्या आहेत आणि ह्या मूर्ती ज्या आहेत ह्या राही रुक्मिणी आहेत. तुम्हाला कुठेही राही रुक्मिणी ही मूर्ती बघायला मिळणार नाही, आपल्या इथेच फक्त राही रुक्मिणी ही मूर्ती बघायला मिळते.
देह हा माऊली माऊली झाला.
मी शिरीष वसंत मवाळ.
मी आदित्य धुंडीराज मवाळ. मी गंगाजी मवाळांचा 16वा वंशज आहे आणि एक आपली जी ह्या उत्सवाची जी काय आपली प्रथा आहे ही तुकाराम महाराजांनी आपल्याला घालून दिलेली आहे की हा असा आपला उत्सव साजरा करत जा वगैरे असं त्यांनी सांगितलं. जेव्हा तुकाराम महाराज कीर्तन करण्याकरता गावोगावी जायचे त्यावेळेला ते टोकेवाडी येथे कीर्तन करताना आपल्या इथे कडूसमधील काही ग्रामस्थ तिथं होते, तर त्यांनी त्यावेळेला तुकाराम महाराजांना रिक्वेस्ट केली की बाबा तुम्ही आमच्याकडे गावाकडे या कडूसमध्ये आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी मिळू द्या. त्यावेळेला तुकाराम महाराज आले आणि तुकाराम महाराजांचे वंशज गंगाजीबुवा महाजन, गंगाजीबुवा मवाळांचं नाव हे महाजन आहे, पण त्यांचे मवाळी लवाळींनी सेवा केल्यामुळे त्यांना मवाळ ही पदवी दिली आणि मवाळ हे आडनाव लागून गेलं पुढे. आणि तुकाराम महाराजांनी माघशुद्ध दशमी ते माघशुद्ध पौर्णिमा हे उत्सव साजरा करा असं त्यांनी तुकाराम महाराजांनी गंगाजीबुवा मवाळांना सांगितलं. त्याप्रमाणे ही प्रथा चालू आहे. 379 80 वर्ष आपल्या या प्रथेला झालेली आहेत. स्वतः तुकाराम महाराज सुद्धा इथे आरतीला असायचे आणि तुकाराम महाराजांनी हे सांगितल्यानंतर ते स्वतः आरती करायचे, इथे येऊन ते स्वतः असायचे, कीर्तनाला असायचे. तसंच त्याप्रमाणे ही प्रथा चालून दिली, तशी प्रथा आपली पुढे चालू आहे. आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे पंढरपूरमध्ये सकाळी काकड आरती माघशुद्ध दशमी ते माघशुद्ध पौर्णिमा ही आपल्या कडूस गावामध्ये होती. त्याप्रमाणे आपल्या इथं 6 दिवस अन्नदानाचा कार्यक्रम चालू असतो आणि ज्यांची इच्छा आहे ते यजमान आपल्याकडे अन्नदान करतात. त्याप्रमाणे आता 380 वर्ष ही तुकाराम महाराजांनी घालून दिलेली प्रथा आपल्याकडे वंशपरंपरा चालू आहे.